फ्रेंड्स बघा, पावसानंतर दोन दोन गोगलगाय आहे, पहा, बघू शकताय तुम्ही.
तर फ्रेंड्स, मी परत आलेले आहे आपल्या बागेतील भाज्यांचा हार्वेस्टिंगचा सुंदर असा व्हिडिओ घेऊन. तर कालच्या खूप जोरदार अशा पावसानंतर पाहू शकता सूर्य महाराजांनी दर्शन दिलेले आहे आणि सूर्य महाराज एकदम प्रखर आहे आज, अगदी डोळेसुद्धा उघडता येत नाहीत. तर हे लावलेले सुंदर वेल लागू झालेले आहेत, छान अशी त्याला फुलं आलेली आहेत आणि फळही लागलेलं आहे. तर आज मी ही फळभाजी हार्वेस्ट करते. व्हिडिओ कंप्लीट पहा, स्किप करू नका, तुम्हाला खूप छान वाटेल.
पावसाचा इतका आवाज होता, धबाधब पाऊस, आणि आज बघा सकाळ सकाळ सूर्यप्रकाश दिसतोय, डोळ्यावर ऊन येते, डोळे उघडता येत नाहीयेत. तर मी असं सुंदर गोसाव्यानं आपल्या हार्वेस्टिंगची सुरुवात केली. मॉर्निंग फ्रेंड्स, एवढ्या पावसानंतर आलेले आहे, पण बागेला बघून जरा समाधान वाटलं. आणि आपला हा दुधी भोपळा येत आहे, छोटा आहे, मी अजून काढलेला नाही आहे. तर चला आपल्या बागेचे हाल आपण पाहूया.
सर्वप्रथम ही देशी कारली पटापटा तोडून घेते आहे. परवाच मी तुम्हाला ही छोटी होती तेव्हा दाखवली होती. तर आज एका भाजीची कारली आपल्याला मिळालेली आहे. आणि तुम्हाला मी सांगितलंच आहे, कारल्याची भाजी माझ्या सगळ्यात फेवरेट अशी भाजी आहे, त्यामुळं I am enjoying it.
तर हे आहे आपली बाग. एवढ्या जोरदार पावसानंतर अजूनही झाडं ठीक आहेत, काय करणार बिचारी. तर इथं पाऊस काय थांबत नाही आहे आणि कुठंच थांबत नाही आहे, सगळीकडेच पाऊस आहे. तर हे बघा, असं लांब इथे चिखल पाहता आणि तिकडे लांब आपल्या वांग्याला एक वांगा आलेला आहे. तर काढतो आम्ही ते. हां काढा, येस. काकडीच्या वेलाची अवस्था पहा काय झालेली आहे. परवा इतक्या छोट्या छान काकड्या आलेल्या, आज मला बघायचं आहे आता त्याचं काय झालेलं आहे ते. सगळं पाणी गेलंय त्यातमध्ये. हे बघा, एवढ्या चिखलामध्ये आपल्या काकड्या बरोबर मधोमध आलेल्या आहेत. पण एक चांगली गोष्ट आहे की त्या चांगल्या आहेत, त्यामुळे मी आता हे बघा छान काढून घेते त्यांना. गवत पण भरपूर वाढलंय, चिखल भरपूर झालाय, शेवाळा भरपूर झालाय. किती सुंदर अशी काकड्या मिळत आहेत. अजूनही आहेत इथं, दाखवते तुम्हाला. हे बघा, तर अशा काकड्या मिळालेल्या आहेत. तर मला इतकं छान वाटतंय की ह्या काकड्या खराब झाल्या नाहीत इतक्या पावसामध्ये सुद्धा. हे बघा, बघा काय सुंदर काकड्या आपल्या, कोळ्या कोळ्या. चिखल आहे पण ठीक आहे. ह्या वेलाची अवस्था पहा पाण्यात कशी झाली आहे, पण तरी पण ह्या वेलाला फळ आलंय. मी तुम्हाला आता एक एक काकडी दाखवते याची काढून. हे बघा.
तर फ्रेंड्स, तुमच्या तिकडेही भरपूर पाऊस असणार. तुमच्या किचन गार्डनचं काय हाल आहे नक्की मला कमेंट करा आणि तुम्ही काय काळजी घेताय तेही सांगा त्यासाठी.
भाजी भरपूर मिळते आहे. पावसानंतरचं आपलं हे हार्वेस्टिंग आहे. खाली पाहू शकताय चिखलामध्ये पाय सुद्धा ठेवता येत नाही, एवढा चिखल झालेला आहे. ती नंतर काढायची म्हणून, तर बघा ते काय झालं त्याचं. बघा, आनंद होतोय की आपली मिरचीची रोपं आम्ही हे आधार देऊन बांधल्यामुळं एकदम व्यवस्थित आहे तेवढ्या पावसातही. मला इतकी काळजी वाटत होती आपल्या झाडांची, ह्या काय करायचं.
आत्ता कळते आपल्या शेतकरी बांधवांचं जीवन या निसर्गाच्या चक्रावर किती अवलंबून आहे, किती ते पावसाच्या वेळेवर अवलंबून आहे.
हे बघा, सुंदर अशा मिरच्या मिळाल्या. मला किती छान अशा मिरच्या आल्यात छोट्या झाडाला. खूप वेळा तुम्ही सांगितल्याप्रमाणे टोमॅटोची रोपं लावली पण येत नाही तिथं, काय म्हणजे कळत नाही पावसामुळे की अति पावसामुळे. तर मी परत एकदा लावणार आहे. इतकी सुंदर रोपं आलेली सगळी बघा, पाऊस पाणी बघा कसं साचलेलं आहे आळ्यांमध्ये, त्यामुळे आता काय करू शकत नाही आपण. पाहते येतात का ह्यातली 2-4 रोपं. ही काकडी आणि हे पहा एवढ्या सगळ्या मिरच्या. फ्रेंड्स, मी आलेले आहे आपल्या वालाच्या ह्या शेंगाच्या वेलाकडे. तर बघा छोटे छोटे भरपूर आलेले आहेत आणि ऊन पडल्यामुळं सगळ्या पानांवर जे पाणी आहे पावसाचं ते सगळं चमकत आहे. सुंदर अशी फ्रेश दिसत आहेत आपली ही सगळी झाडं. पाहून घ्या, सुंदर अशा वालाच्या शेंगा आलेल्या आहेत आपल्याकडे.
भेंड्यांमध्ये पूर्ण पाणी भरलेलं आहे सगळं, बघा खाली. तर तरी पण मला भरपूर भेंड्या मिळालेल्या आहेत. अजून आहेत मध्ये, मला जाता येत नाही, चिखल आहे सगळा. बघा भेंड्या कुठं आलेल्या आहेत, एकदम तळाला. हे बघा, तर मी खूप आनंदी आहे, एवढ्या भेंड्या काढल्यात मी एवढ्या चिखलात मस्त आपल्या बागेतल्या. कळ्याचा वेलही सुंदर आलेला आहे, भरपूर कळ्या आणि फुलं आली आहे. आणि सांगते म्हणजे पावसामुळे बघा फुलंही सगळी बरीच सारी अशी गळून पण पडलेली आहेत, काय करायचं, पण तरी पण ठीक आहे. भरपूर असा सुंदर असा वेल आला आहे. पहा फुलं किती फ्रेश अशी आलेली आहेत. तर दुसरी पपई पिकलेली आहे, दुसरी नाही तिसरी, तर ही मी काढलेली आहे. तर अशा प्रकारे आजचं आपलं हार्वेस्टिंग आहे. मी तुम्हाला भाज्या दाखवते. व्हिडिओ आवडला असेल आपला हार्वेस्टिंगचा तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर हार्वेस्टिंगच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. फ्रेंड्स, ही आहे जी मी दाखवत आहे आजची आपल्या बागेची कमाई. सुंदर असं कोळं गोसावळ, एक वांग, भेंड्या भरपूर, चवळीच्या शेंगा, आत्ताच मी पपई काढली आणि खूप सारे ह्या काकड्या, थोडी कारली आणि थोड्या मिरच्या. तर कशी वाटली ही आजची आपली बागेची कमाई? जरूर कमेंट करा. बाय.